गाठलेला आहे, त्याचं कौतुक आपण जोरदार टाळ्याने नक्कीच करूया, कारण मुरांबाने नुकतंच 700 भाग पूर्ण केलेले आहेत. आजच 700वा भाग पूर्ण होतोय आणि दुसऱ्या बाजूला मन धागा धागाने 300 भाग पूर्ण केलेले आहेत. नक्कीच जरा जोरदार टाळ्या या दोन्ही मालिकेतील ह्या कलाकारांसाठी. तर आपण मुरांबापासून सुरुवात करूया. मी म्हटलं ना की मला वेगळे प्रश्न आज काढायची गरजच लागली नाही रमा. तर मी म्हटल्याप्रमाणे आपण मुरांबापासून सुरुवात करतोय की रमा अक्षय ही सध्या महाराष्ट्राची क्युटेस्ट जोडी आहे, आपल्याला हे पाहायला मिळतं, हो की नाही? सगळे ॲग्री करतात त्या गोष्टीसाठी. तर अशी जोडी की ज्यांच्यात कमालीचं अंडरस्टँडिंग आहे, केमिस्ट्री फार छान आहे, नवरा बायकोच्या नात्या पलीकडे जाऊन एक मैत्रीचं नातं सुद्धा पाहायला मिळतं या मालिकेच्या माध्यमातून. तर अशी अंडरस्टँडिंग पात्र प्ले करताना तुम्हाला प्रेक्षकांकडून कशी प्रतिक्रिया येते हे मला जाणून घ्यायचं आहे.
तुझ्या प्रश्नाचं उत्तर देईनच. ह्या कार्यक्रमात मुळात मला बोलावलं, मनापासून सांगतोय, फार बरं वाटतंय, कारण कामाच्या दगदगीच्या सगळ्या या रोजच्या शेड्यूलमुळे चॅनल आम्हाला जेव्हा सांगतं ना की तुम्हाला या कार्यक्रमाला जायचंय, त्या कार्यक्रमाला जायचंय, तेव्हा खरं तर आतून कंटाळा आलेला असतो की अरे नकार आता पाठवू, पण इथे आल्यानंतर कळतं. Thank you. आणि उत्तराताई तुम्हाला सुद्धा आणि सगळ्यांनाच मी खरंच मनापासून त्यांचे आभार मानतो. नितीन सर तुम्ही सुद्धा, कारण अशा कार्यक्रमाला आलं की कळतं की इथे बसलेली तुम्ही सगळी मंडळी आमच्यापेक्षा वयाने थोडंसं दादा ताई जसं तू मगातपासून म्हणतोयस तसे असलात तरी सुद्धा अनुभवाने इतके तुम्ही कोण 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 समोर आहात, त्यामुळे खरं तर आता दडपण आलेलं आहे की आता तुमच्या समोर आमचे अनुभव आणि आम्ही काय काय कसं कसं उलगडणार आहोत, खरंच मजा येणार आहे. तर सगळ्यात आधी thank you so much, तू इतकं छान इंट्रोडक्शन करून दिलंस. क्युटेस्ट जोडी हे ऐकायला खरंच खूप छान वाटतं, कारण हिच्यापेक्षा वयाने मी खूप मोठा आहे, पण ही इतकी लहान असल्यामुळे मलाही लहान होता येतं ऑन स्क्रीन आणि मग आमची खूप धमाल चालू असते. आणि मला आवर्जून सांगावंसं वाटतं की हिची पहिली मालिका आहे, पण हिचं अंडरस्टँडिंग इतकं कमालीचं आहे या क्राफ्टवरचं, त्यामुळे आणि मी हा कायम कम्फर्ट शोधत असतो की माझ्या आजूबाजूच्या कलाकारांमध्ये मला काय पटकन मिळणार आहे, किती कम्फर्टेबल आजूबाजूचे आहेत किंवा ते मला किती कम्फर्टेबल करतायत, कारण ती देवाणघेवाण होणं फार गरजेचं असतं. आणि जेव्हा ती आमच्यातली देवाणघेवाण खूप छान होते, नैसर्गिक होते ना, तेव्हा ते तुम्हाला आवडतं आणि मग तुम्ही ती क्युटेस्ट जोडी म्हणून ठरवता किंवा तुम्हाला ते घरचे वाटतात किंवा माझ्या इतरही ज्या काही भूमिका मी केल्या त्या तुम्हाला तुमच्या घरच्या वाटतात. तुमचा मुलगा, जसं तुम्ही म्हणालात की तुमचा मुलगा असाच आहे, एखाद्याचा नवरा असाच आहे, एखाद्याचा भाऊ असाच आहे, एखाद्याचे वडील असेच आहे. सो हे जेव्हा आपण अत्यंत प्रामाणिकपणे त्या भावनांशी, त्या वाक्यांशी एकजीव होतो तेव्हा ते आम्हाला सादर करता येतं आणि मग ती क्युटेस्ट जोडी होते किंवा सुसंस्कृत मुलगा होतो आणि मग ह्या सगळ्या कमेंट्स, प्रतिक्रिया तुमच्याकडनं मिळायला लागतात आम्हाला.
अनेक अनुभव आहेत मुरांबाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर अगदी परवाचाच अनुभव सांगेन. मी ठाण्यात एका मॉलमधनं खालती उतरलो आणि मी काही सामान घेऊन गाडीत बसलो आणि अत्यंत महत्त्वाचं काम करणाऱ्या 2-3 मावशी मला भेटल्या, ज्या आपलं शहर स्वच्छ राहावं म्हणून रस्ता झाडत होत्या. त्यांच्या हातात मोबाईलही नव्हते. त्या फक्त अत्यंत क्यूटनेसनी, त्याच क्यूट स्माईलनी माझ्याकडे बघत होत्या, आयो माझा अक्षय ग. आणि मला हे कळत होतं, कानावर पडत होतं माझ्या. मी गाडीत बसलो, त्यांना पाहिलं आणि प्रियांका पण माझ्याबरोबर होती. मी तिला म्हटलं की पटकन 2 मिनिटात उतरतो आणि त्यांच्याबरोबर फोटो काढून येतो. मी त्यांना म्हटलं काय मावशी कशात वगैरे वगैरे. मी असं खरं विचारतोय पण मी म्हटलं मावशी तुम्हाला फोटो काढायचा आहे, कारण मला ते वाटलं की त्यांना तो काढायचा. त्या म्हणाल्या फोन नाही हो माझ्याकडे, म्हणून मीच तो फोटो काढला, त्यांना पाठवला आणि मग त्या इतक्या खुश झाल्या. त्यांच्या नातवाचा मला नंतर मेसेज आला की दादा अरे thank you so much, तू किती छान फोटो, त्यांच्याकडे एक मेमरी आहे. तर हा इथला किस्सा झाला. आणि मागच्या वर्षी मी अमेरिकेला एका नाटकाच्या दौऱ्यासाठी गेलो होतो आणि BMM तुमच्यापैकी काही जणांनी अटेंड सुद्धा केलं असेल अमेरिकेतलं. तर त्या BMM मध्ये आमचा प्रयोग संपला, 1,500-1,000चं क्राऊड होतं समोर. आणि प्रयोग झाल्यानंतर जेव्हा आम्ही जेवणासाठी त्या हॉलमध्ये शिरलो तेव्हा नाटकासाठी तर टाळ्या वाजवल्याच, पण सगळ्यांनी आवर्जून जेवण सोडून उभं राहून टाळ्या वाजवल्या मुरांबासाठी. मला इतकं बरं वाटलं की अमेरिकेत हॉटस्टारचा खरंच तिथे जुगाड करून बघतात, कारण हॉटस्टार तिथे लागत नाही, म्हणजे आपले शोज तिथे लागत नाही, त्यामुळे ते हुलूवरनं आणि इकडनं तिकडनं कुठून तरी ते मॅनेज करतात आणि ते बघतात. आणि ते बघतात म्हणजे कमालीचे, म्हणजे त्यांची कामं थांबवून वगैरे मालिका बघतात. आणि जबाबदारी वाढते रादर की जेव्हा तुम्ही आम्हाला हे सांगता की आम्ही ही मालिका इतक्या इतक्यांदा बघतो, दुपारी मिस झाली तर रात्री बघतो, रात्री मिस झाली तर दुसऱ्या दिवशी सकाळी लागते तेव्हा बघतो, तेव्हा खरंच बरं वाटतं की आपण जे करतोय ते योग्य करतोय आणि लोकांना आवडतंय. आणि म्हणूनच ती एक ऊर्जा कायम राहते माझ्यात तरी.
म्हणजे आपण म्हणायला हरकत नाही ना की आपण जे काम करतो ते सार्थकी लागतंय, कारण जगाच्या पाठीवरती ओळख मिळते. मुळात ती ओळख शशांक केतकर म्हणून नाही तर त्या कॅरेक्टरला एक ओळख मिळत असते आणि मग त्या नावाने लोक आपल्याला ओळखायला लागत असतात आणि ते घरचं ते कनेक्शन आहे ते बनत जातं. आणि तू जसं म्हणालास की जबाबदारीचं भान, तर रमा पहिली सिरियल लीड करायचं आहे शशांक केतकर सोबत, म्हणजे त्याने किती वयाचं हे सगळं सांगितलं की मोठा आहे वगैरे ते जाऊ दे सगळं, पण कुठेतरी जाऊन ते जबाबदारीचं भान पहिली सिरियल जरी असली तरी आपल्याला माहिती आहे की आपल्याला लोकांसमोर प्रेझेंट व्हायचं आहे, आपली एक वेगळी छाप पाडायची आहे किंवा आपली एक ओळख निर्माण करायची आहे. वेगळं दडपण येतं का?
खूप दडपण येतं खरं तर. शशांक आता म्हणाला की मी खूप लहान आहे आणि माझ्यामुळे त्याला लहान होता येतं, पण इथे आल्यानंतर त्याच्याबरोबर काम करताना मला असं वाटलं की आता लहान राहून नाही चालणार, आता असं मोठं व्हायचंय आपल्याला. त्यामुळे ती जबाबदारी तिथून चालू झाली आणि मग सतत परफेक्शन दिसत राहिल्यामुळे मला सुद्धा सवय लागली की हे असं करायचं, हे असं करायचं, हे असं करायचं. आणि शशांकने मुळात मैत्रीचं नातं इतकं छान निर्माण केलं आमच्या दोघांमधलं की त्या सगळ्या स्टेजेस आणि ती अंडरस्टँडिंग तिथून सुरू झाल्यामुळे आमच्या सीन्समध्ये ती छान दिसू लागली. त्यामुळे ते सीन्स लोकांना इतके रिलेट होतात किंवा आता परवा इंस्टाग्रामवर एक मेसेज मला आला होता की त्या ताई सिरियल बघत होत्या आणि त्यांचा नवरा कधीच सिरियल नाही बघत, पण एक सीन होता की ज्यात मी रुसून बसली आणि हा मला भरवायला येतो, तर त्यांच्यात काहीतरी भांडण झालं होतं आणि त्या रुसून बसल्या होत्या आणि तो एक सीन त्यांच्याबरोबर त्यांनी बघितला होता. तर त्या रुसून बसल्यानंतर त्यांचा नवरा ताट घेऊन गेला त्यांच्याकडे त्यांना भरवायला. सो हे इतक्या छोट्या छोट्या गोष्टी त्यांना रिलेट होतात आणि ते आमच्यापर्यंत येतं, आम्हाला कळतं आणि मग ते कळल्यानंतर आम्ही अजून छान हे करता येईल का, ते करता येईल का, हे सगळं डेव्हलप करत जातो, त्यामुळे छान वाटतं.
तरीच म्हटलं काल माझ्या बायकोने मला भरवलं का?
तुला भरवलं तरी मला बायको ओरडते, हे फक्त तिकडेच.
<laughs>
मला हे आतापर्यंत खोटं वाटायचं, पण हे खरं असतं यार. घरी गेल्यानंतर बायको म्हणते हे सगळं रोमॅन्स वगैरे सगळं तिथे इथे करतात.
You get paid for it.
हा. पण ऑडियन्सला ते खरं खरंच वाटतं ते की हे चालू आहे यांच्या आयुष्यात, आणि ते खूप जेन्युअनली कन्सर्न असतात की ते सांगा ना त्या आजीना जर नीट वागायला कळत नाही का तिला एवढं, ते आजी एक तसा शशिकांत मुकादम कसा आहे, तो कसे वागतात दोघं, ते इतक्या पोटतिडकीनं सांगत असतात ना, म्हणजे त्यांचा राग मला दिसत असतो की थांबा काकू, पण हे खोटं आहे की नाही सगळं?
हा शशांक. हो. हो.
नाही खोटं बिटं काय नाही, तुम्ही एवढं खरं करताय मग म्हणायचं खोटं आहे असं कसं असेल? तर ते फार बरं वाटतं, मजा येते तसं काय ऐकायला.
म्हणजे हा काळ फक्त आत्ताच्या सिरियल पुरता नाहीये. पूर्वीचा काळ जर आठवलं तर मला काही व्यक्तींकडनं कळलं होतं ना की जेव्हा जय जय संतोषी मासारखा चित्रपट लागायचा तर बायकाचे तांदूळ बिंदूळ घेऊन बसलेले असायचे. हे तिथून रिलेट होत आलेलं आहे आपल्याला, हो की नाही? सांगायला हरकत नाही की सिरियल्समध्ये आपण फिक्शन कितीही म्हटलं तरी रिअल आयुष्य जगणारी जी व्यक्ती आहे ती कुठे ना कुठेतरी रिलेट नक्कीच करत असते.
म्हणजे थोडासा सिरियस मुद्दा असा, मालिका विश्व हे तसं म्हटलं तर ट्रिकी आहे. रोज काय घडवायचं हा म्हणजे चॅनल पुढे तर एक मोठा प्रश्न असतोच, पण त्यापेक्षा सुद्धा लेखकांवरती जे काही प्रेशर असेल ना की रोज नव्यानं मी काय देऊ आता, बरं 700 एपिसोड आणि आपण हे पटकन म्हणून जातो अगदी जेवणाच्या ताटावर असताना कशाला पाणी घालताय. पण हा आमच्या बाजूने विचार केला तर आमचा एक व्यवसाय असतो, आम्ही एका वेगळ्या क्रिएटिव्ह फील्डमध्ये असतो आणि ते 700 एपिसोड तर करायचे आहेत, पण ते रंजकही असले पाहिजेत. त्यांची गोष्ट तर तुम्हाला कळलीच पाहिजे, पण त्यातनं सुद्धा समाज प्रबोधनही झालं पाहिजे. म्हणजे जसं ही म्हणाली की अशा अनेक महिला असतात ज्या ह्या अशा परिस्थितीतनं जातात ज्यांना कुठलाही सपोर्ट नसतो, तसंच आमची लेखिका आमच्या माध्यमातून बऱ्याच सामाजिक विषयांना ती टच करते पटकन. म्हणजे ती पटकन एखादा मुद्दा हिच्या तोंडी देते, एखादा माझ्या तोंडी देते, झाडांबद्दल असेल तर काकाच्या तोंडी देते, आणि जे गुंड प्रवृत्तीचे असतात त्यांचं सगळं शशिकांतच्या तोंडी देते. पण हे सगळेच समाजातले घटक आहेत आणि ते रंजक पद्धतीने तुमच्या समोर आणायचे हे खूप मोठं टास्क आहे चॅनलसाठी सुद्धा, प्रोडक्शनसाठी सुद्धा, लेखकांसाठी, क्रिएटिव्ह साठी सुद्धा आणि दिग्दर्शक आणि आमच्यासाठी सुद्धा. त्यामुळे on a very serious note की खूप मजा येते सगळी प्रोसेस करताना, आणि म्हणून मी टेलिव्हिजनमध्ये खूप रमतो. अरे मला फार आवडतं टेलिव्हिजन, कारण हे रोजचा रोजचा कनेक्ट आहे तुमच्याशी आणि I love it.
रटाळपणा नाहीये, नाविन्य काही ना काहीतरी असतंच लेखकांनी दिलेलं.
हे येऊ शकतं, आम्हाला सुद्धा येतं. म्हणजे अगदी गमतीत आम्ही अनेकदा म्हणतो की अरे चला आता एक समाज प्रबोधनपर एक भाषण आलेलं आहे, पण त्याचा डीप डाऊन समवेअर जेव्हा आम्ही विचार करतो तेव्हा असं होतं की असं कुठली तरी एक एखादी स्त्री असेल, एखादा पुरुष असेल, ती व्यक्ती ह्याला हे रिलेट करणार आहे की यस, माझ्या आयुष्यात असा एखादा प्रसंग घडला होता जेव्हा मी हा असा असा विचार करायला हवा होता किंवा मी केला नाही त्यामुळे असं असं घडलं, तर यापुढे जर अशी काही परिस्थिती ओढवली तर मी अगदी विलन्स वागतात तसं नाही, पण मी याच्यातलं काहीतरी नक्की करेन. हेही मालिकांच्या माध्यमातून I think आम्ही पोचवत असतो लोकांपर्यंत. आणि इथे मला हे पण आवर्जून सांगायला आवडेल की स्टार प्रवाहानी अवॉर्ड फंक्शन्स जेव्हा होतात तेव्हा फक्त कलाकारांना पुरस्कार न देता आता टेक्निकल टीम जी आहे त्यांना सुद्धा अवॉर्ड्स द्यायला सुरू केलेलं आहे मालिकांच्या, कारण मालिकांना हे कधी आजवर घडलं नव्हतं. तर मला वाटतं कॅमेरामन्सना देऊन झालेलं आहे, EPजना देऊन झालेलं आहे आणि लेखकांना, डायरेक्टर्सना देऊन झालेलं आहे. आणि आता I think लेखकांना सुद्धा नक्कीच ते पुढच्या वर्षी देतील. पण ही फार चांगली स्टेप आहे असं मला वाटतं की टेक्निकल टीम जी आहे ती तितकीच गरजेची आहे आणि त्यांना सुद्धा पुरस्कार देणं, त्यांचं कौतुकही गरजेचं आहे.
अगदी खरं. म्हणजे आतापर्यंत आपण कॅमेऱ्याच्या मागच्या गोष्टी बोलतोय, पण पुन्हा एकदा कॅमेरा समोर यावं असं वाटतंय की रेवामुळे थोडंसं आता नात्यात किंवा आपण म्हणतो ना थोडीशी चढ उतार सगळं सुरू आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी पाहतोय, तर हे सगळं करत असताना ऑडियन्स म्हणून बघताना खरंच एखाद्याला राग येतो, चीड येते, सगळंच आहे. पण तुम्ही जेव्हा ते सीन क्रिएट करत असता त्यावेळेला काय चाललेलं असतं मनात? जेव्हा असं आता जो हा प्रवास सुरू आहे ना सध्या, म्हणजे रेवा आणि अथर्वमुळे थोडंसं डिस्ट्रॅक्शन्स किंवा राग रुसवे वगैरे सगळं, रमा तू कसं पाहतेस या सगळ्या गोष्टींकडे आणि काय वाटतं जेव्हा हे शूट करत असता तेव्हा?
<laughs> शूट करताना तर मनात असं काही नसतं, कारण ती मैत्रीणच आहे आणि एखाद्या विषयी जेव्हा आपल्याला वाईट वाटत असतं तेव्हा त्याच्याबरोबर एक छान भावना पण असते. म्हणजे मैत्रीण आहे पण असं वागतीये, सो तिला आपण समजून सांगू. सो ती स्टेज गेली आता. पण आता अथर्व आल्यामुळे जे टेन्शन आलंय त्यामुळे थोडासा दुरावा वाढतोय. सतत गोडवा असलेला पण छान नसतो. थोडासा दुरावा वाढला की परत प्रेम नव्याने खुलून येतं. जसं ह्या कार्यक्रमाला आल्यावर आम्हाला एक नवीन दिशा मिळाली आहे आमच्या आयुष्याकडे बघायची, आणि इथे आल्यानंतर सगळे खुलतात, एक नवीन दिशा मिळते त्यांना. तसंच थोडंसं टेन्शन आल्यानंतर एक म्हणजे एक काय म्हणतो आपण त्याला, एक
मुरांबा.
म्हणजे थोडंसं टेन्शन नात्यात जर आलं तर अजून नव्याने ते नातं खुलतं, म्हणजे जितकं प्रेम वाढतं.
नाही, काही नाही.
माझा फोकस क्लिअर आहे, रेवाला घराबाहेर काढायचं, बस, रेवाला घराबाहेर काढायचंय.
हा,
पण ना मी हा हट्टच धरला होता की आपण या मालिकेत जेन्युनली असं करूया की याचं त्या दुसऱ्या मुलीशी पण लग्न होतं वगैरे असं काही नको दाखवायला. खरंच हा हिच्याशी लग्न झालंय आणि हिच्याशीच तो बांधील आहे आणि हिच्याचवर जेन्युनली प्रेम आहे. आणि मग यांचं इतकं नातं घट्ट आहे की त्यांना त्रास देणारी जी कोणी 8-10 मंडळी आहेत ना ती एका पॉईंटला हारतील, पण हे वेगळे होणार नाही.
क्या बात आहे,
आई आजींचा आणि माझा सीन होतो ज्यात आई आजी मला पाय वगैरे दाबायला लावतात किंवा खूप अपमान करतात, काहीतरी फोडलंय आणि ग्लास फोडलेत आमच्यासमोर, त्याच्यावरून चालत या वगैरे. त्याच्यानंतर प्रतिमाताई येतात आमच्याजवळ दोघांजवळ आणि मनापासून एक खरंच सॉरी, खरंच मला हे करायचं नव्हतं, पण हे सीनमध्ये हवंय म्हणून मी करतेय, नाहीतर मी अशी नाहीये, हे सगळं चालू असतं.
म्हणजे प्रतिभाताईंना कधी कधी रडू पण येतं की आता अरे बापरे, आदवा तदवा हिला एवढं बोलायचंय आता मला, त्यांना आपसूक रडू येतं.
जेव्हा माझ्या डोळ्यात पाणी असतं, तेव्हा त्यांच्याही डोळ्यात पाणी असतं. जेव्हा त्यांची बॅक असते आणि माझा फेस असतो, मी रडतीये, तेव्हा त्यांच्या डोळ्यात सुद्धा पाणी येत असतं.
कारण ऍक्टर्स सच्चे असले ना की त्यांचे डोळे बोलायला लागतात आणि डोळ्यातनं सगळं आपोआप कळायला लागतं की याला आता ना आतून तरी ते आणलंय की मला राग आलेला आहे किंवा मला आता प्रेम आहे, मला आता काळजी आहे, जे काही असेल ते. आणि मग ना आपोआप ते दिसायला लागतं समोर. आणि मग रागातलं हे असं होतंच की सॉरी ते मगाशी मी फक्त सीन पुरतं म्हणालो. कधी कधी तर मी काही काही ॲडिशन्स घेतो, कारण आमची गोष्ट काय मुळात पुण्यातली आहे, मी मूळचा पुण्याचा आहे, टोमणे मारणं हे माझ्या रक्तात आहे.
वा,
त्यामुळे मला काही फार वाक्य नसतील ना तर मी असे एक 2-4 जागा ठरवून घेतो आणि ऐन वेळी त्या मी टाकतो. आणि मग दुसऱ्यांचं असं होतं की अच्छा हे, अच्छा ह्याच्यावर काय रिॲक्ट होतं, मग मी नंतर सांगतो दादा की याच रिॲक्शनसाठी मी ते राखून ठेवलं होतं. पण अशा गमती जमती असतात खूप.
अगदी ना. म्हणजे मुंबई पुण्याचं नातं सगळ्यांनाच ठाऊक आहे, फार जवळचं नातं आहे, हो की नाही? पण एका बाजूला जिथे शशांक तू एक कॅरेक्टर वठवतोयस, त्याची एक वेगळी ओळख झाली नाही आणि आयडियल हजबंड किंवा आयडियल पार्टनर म्हणून जेव्हा तुझ्याकडे बघितलं जातं तो एक दृष्टिकोन वेगळा. तर हे सगळं करत असताना एक गोष्ट म्हणजे प्रेक्षक म्हणून आपण कलाकार म्हणजे आपल्याला माहिती आहे आपण कसं आयुष्य जगत असतो. प्रेक्षक म्हणून ना कलाकार प्रत्येक वेळेला ऑडियन्सला लाईम लाईटमध्ये दिसत असतो की अरे किती छान दिसतात, किती छान मेंटेन ठेवलंय किंवा किती किती गोड दिसते, हे सगळं माहिती आहे. पण ह्याच्या मागे आपण ऑफ the camera जी मेहनत करत असतो ना त्याबद्दल चौघांपैकी कोणी वैयक्तिकरित्या याचं उत्तर देऊ शकतं की आपल्याला काय वाटतं? आपण म्हणतो चकाचौंधवाली जिंदगी, लाईम लाईटवाला आयुष्य कलाकार जगत असतो, नेहमी असे आजूबाजूला 10-15 जण फोटो काढायला किंवा सेल्फीज घ्यायला वगैरे असतं खरं, पण त्याच्या मागे आपली मेहनत किंवा आपण जे घेतलेले श्रम आहेत त्याबद्दल काय सांगाल?
मला वाटतं आमच्यात सगळ्यात जास्त तो मुरलेला आहे, त्यामुळे त्यांनी
जे आता तू सगळं म्हणालास ती सगळी बाय प्रोडक्ट्स आहेत. हे ओघाओघाने येतच. तुम्ही प्रामाणिकपणे काम करत राहिलात की प्रेक्षक, त्यांचं प्रेम, मग या सेल्फीज, फॉलोअर्स, हे सगळं येतं, कारण ते सगळं बाय प्रोडक्ट आहे. पण ही मेहनत घेणं हे आपल्या हातात आहे. आणि मग एखाद्याला कोणीतरी गॉडफादर असतो किंवा नसतो, पण इंडस्ट्री तुम्हाला काही चान्स देतं प्रूव्ह करण्यासाठी. तुम्ही प्रूव्ह करू शकलात तर तुम्ही स्टार किड आहात की नाही आहात विषय आलाय आपण. तुम्ही हिट झालात तर हिट होता, नाही तर होत नाही, कारण ऑडियन्स ठरवतं की तुम्ही काम चांगलं करता की करत नाही. मला विचारशील तर प्रचंड मेहनत आहे, प्रचंड मेहनत आहे. आता मी गेली 12 वर्ष टेलिव्हिजन करतोय वेगवेगळ्या वाहिन्यांच्या माध्यमातून, आणि मराठीमध्ये आता बऱ्यापैकी मी रुळलोय, कम्फर्टेबल झालोय, माझ्या टर्म्सवरती मी आता इथे काम करू शकतोय. कारण जेव्हा स्टार प्रवाहासारखी वाहिनी तुमच्या पाठीशी उभी असते, पॅनोरामासारखं प्रोडक्शन आमच्या जेव्हा मागे उभं असतं आणि ते म्हणतं की तू तुझी इतरही कामं कर, आम्हाला इथे वेळ दे, तेव्हा मी ही मालिका सुद्धा करतोय. आत्ता मला सांगायला आवडेल की हॉटस्टारसाठी एक मोठी एक वेबसिरीज पण मी करतोय, ज्याच्यात एक बऱ्यापैकी प्रॉमिनंट रोल आहे माझा. त्याचसाठी मला केस वाढवलेत, कारण खूप जणांना प्रश्न पडला होता की तू केस का वाढवलेस रे, केस काप ना, केस काप ना. मला रोज किमान 25 कमेंट्स येत असतात प्रत्येक फोटोखाली, केस काप ना यार तू. आणि मी सांगू शकत नाही त्यांना की आता का वाढवले, पण त्या वेबसिरीजसाठी वाढवलेत. सो जूनपर्यंत कदाचित तुम्हाला <laughs> मी असा दिसणार आहे, कारण त्याचं शूट अजून चालू आहे. तर ते शूट चालू आहे. मुरांबा ही मालिका तर चालूच आहे. मध्ये आत्ता जसं मी म्हटलं नाटकाचा दौरा, अगदी 5-7 दिवसाच्या रिहर्सलवरती मी उभा राहिलो आणि आमने सामने नावाचं नाटक तुमच्यापैकी सगळ्यांनीच बघितलं असेल, तर त्याचा अमेरिकेतला जो प्रयोग होता, 2 प्रयोग आम्ही तिथे केले. तर त्यातला जो ॲक्टर आहे रोहन गुजर, त्याचा दुर्दैवाने व्हिसा तेव्हा झाला नाही, आणि माझ्याकडे होता P3 म्हणून मी त्या टीमबरोबर गेलो. सो तेही यांनी ॲडजस्ट केलं, सो ते केलं. त्यानंतर आत्ता एक मी लंडनला फिल्म केली, सुबोध भावे, सायली संजीव, मी आणि सिद्धार्थ जाधव अशा चौघांनी आम्ही एक आत्ता फिल्म केली. ज्या फिल्मचं नाव आहे कैरी. काय योगा आहे बघा, ती फिल्म कैरी, हा मुरांबा.
पुढे आंबा महोत्सव पण येतो.
<laughs>
विक्रांत भाई प्रमोशन केलंय.
हा, सो फिल्मची तारीख मी तुम्हाला कळवतो केव्हा आहे. <laughs> तर ती फिल्म आता रिलीज होणार आहे. तर त्याचं शूट आम्ही लंडनला केलं आणि लंडनमधून सुद्धा माझ्या फोनवरती शूट करून मी 18 फोन कॉल्स पाठवले तिकडनं शूट करून, जेही टेलिकास्ट झाले, जेही चॅनलला त्याचं स्वागत केलं की दरवेळ फक्त सेटवरतीच आम्ही दिसतो, तर एक हिरो खरंच बाहेर गेला आणि तिकडचं सगळं दिसतंय आपल्याला वातावरण. तर <laughs> पण बाय the way आमची जी रेवा आहे ना, तिला आम्ही सुरुवातीला असं गंडवलं होतं की आपण खरंच लंडनला सगळे जाणार आहोत, आणि तिला हे पटलं होतं.
आम्हाला वाटलं होतं बजेट खूप वाढलंय.
आणि जवळजवळ ती आठवडाभर त्या हवेत होती, कारण मी वेबसाईटवरनं विजाचा फॉर्म डाउनलोड केला, आमच्या EPला, म्हणजे जो आमचा सगळ्यांचा कंट्रोलर असतो त्याला पाठवायला लावला. सो तिनं तो भरायला घेतला होता आणि जेव्हा तिला कळलं की असं काही नाही, मी एकटाच जाणार आहे माझ्या माझ्या कामासाठी, तेव्हा ती जी काही चिडली होती माझ्यावर. तर ही सगळी कामं मॅनेज करत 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 करत, आणि आमचं कामच असं आहे ना की आम्ही फिजिकली प्रेझेंट असल्याशिवाय ते कामच होऊ शकत नाही. आणि या एका हँडरायटिंगने आम्हाला वेगवेगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आणत राहायच्या आहेत. त्यामुळे एखादी गोष्ट वेगळी आली की हँडरायटिंग काही माझं बदलणार नाही, माझा चेहरा आवाज हा तोच राहणार आहे, पण ह्या चेहरा आणि आवाजाच्या माध्यमातून जेवढं होता होईल तो तुमच्यापर्यंत वेगळं पोचवायचं आहे. आणि मग त्याच्यासाठी खूप कष्ट हे करावेच लागतात, त्याला पर्याय नाही.
अगदी खरं आहे. आणि ह्याच्या मागे काही स्कॅम नाही आहे.
<laughs> आणि बाय the way scam सुद्धा, कारण स्कॅम सुद्धा ही मुरांबा चालू असतानाच मी केली आणि हंसल मेहता सारख्या मोठ्या दिग्दर्शकाबरोबर काम करणं ही खरंच पर्वणी होती माझ्यासाठी. आणि हे सगळं अगदी मनापासून सांगतो टेलिव्हिजनमुळे झालं, कारण टेलिव्हिजनमुळे मी घराघरापर्यंत पोहोचलो, कास्टिंग डायरेक्टर्सपर्यंत पोहोचलो आणि मग त्यांना मला वेगळ्या भूमिकेतही चान्स द्यावासा वाटला.
अगदी खरं आहे. जरा चौघांसाठी जरा टाळ्या जोरदार वाजवूयात, कारण एका बाजूला 700 भाग, दुसऱ्या बाजूला 300, लवकरच इथे 1000 व्हावे, तिथे 500 होणार.
झाले, इथे हजार झालेच आहेत.
हे 1000 झालेलेच आहेत, तुम्ही हजारी झालेले आहेत.
हा.
पण हे सगळं करत असताना प्रत्येक व्यक्ती जो आज इथे समोर बसलेला आहे तो कुठे ना कुठेतरी तुम्हाला त्यांच्या आयुष्याशी जोडतोय. म्हणून का होईना ती मालिका उत्तरोत्तर जी अशी पुढे प्रगती करते, त्यात प्रत्येकाला वाटतं की खारीचा वाटा एक ऑडियन्स म्हणून मी घेतलेला आहे.
Thank you.
Thank you, thank you so much, thank you, thank you. जरा टाळ्या जोरदार या चारही कलाकारांसाठी. Thank you, thank you. कसं वाटतंय?